मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच झी मराठीवर सुद्धा लवकरच लाखात एक आमचा दादा ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर गेल्या काही दिवसापासून झी मराठी वाहिनीच्या लाखात एक आमचा दादा या मालिकेची जोरदार चर्चा सुरू आहे. त्याचं कारणही तसंच आहे. लागिरं झालं जी फेम अभिनेता नितेश चव्हाण या मालिकेच्या रूपाने झी मराठीवर पुनरागमन करणार आहे. त्याने लागिरं झालं जी या मालिकेत साकारलेली अजया ही भूमिका खूपच लोकप्रिय ठरली होती. नितेशबरोबर या मालिकेत आता दिशा परदेशी हे सुद्धा मुख्य भूमिकेत झळकणार आहे. तर चार बहिणींना सांभाळणारा, आपल्या बहिणींना आईची माया देणाऱ्या भावाची कथा या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नितेश या मालिकेत सूर्यदादा हे पात्र साकारणार आहे. तर अभिनेत्री कोमल मोरे ही तेजश्री, समृद्धी साळवी ही धनश्री, तर ईशा राजश्री, तर जुई तनपुरे ही भाग्यश्री अशा चार बहिणींची कथा या मालिकेत मांडली आहे. तर ही मालिका नेमकी प्रेक्षकांच्या भेटीला कधी येईल असा प्रश्न प्रेक्षकांना पडला होता. अशातच आता झी मराठीकडनं या मालिकेसंदर्भातील एक पोस्टर जारी करण्यात आलं आहे. या पोस्टरवर अगदी छोटेखानी 1 जुलै 2024 ही तारीख लिहिण्यात आली आहे. तर अखेर बहुचर्चित लाखात एक आमचा दादा ही मालिका 1 जुलै 2024पासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता या नव्या मालिकेमुळे झी मराठीवरील कोणती मालिका बंद होईल हे पाहणं खूपच उत्सुकेचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या नव्या मालिकेसाठी झी मराठीवरील कोणत्या मालिकेने निरोप घ्यावा हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.